देशी दारू दुकानात जबरी चोरी करणाऱ्या दोघांना विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवरून ताब्यात घेतले. सागर सुरेश चौगुले वय तेहतीस राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर विश्रामबाग सांगली आणि सुखदेव संगाप्पा कांबळे वय बेचाळीस राहणार हनुमान नगर पाचवी गली विश्रामबाग सांगली अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी ही कारवाई केली आहे. त्रिमूर्ती चौक डीमार्ट समोरील देशी दारूच्या दुकानात दोघांनी तोडफोड करून रोख रक्कम लंपास केल्याची घटना पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस जबरी चोरीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे एक पथक विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना पोलीस शिपाई रुपेश होळकर, संकेत कानडे आणि अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जबरी चोरी करणारे सागर चौगुले आणि सुखदेव कांबळे हे दोघे तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवर रामकृष्ण मंदिराजवळ फिरत आहेत. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून दोघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यास दाखल जबरी चोरीच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सुखदेव कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपींना पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.